नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
परम पूज्य भैयाजी महाराज यांचा प्रार्थना व जन्मोत्सव साजरा. ब्रह्मलीन परम पूज्य भैयाजी महाराज यांचा 115वा जयंती व 61वा प्रार्थना महोत्सव सावनेर तालुक्यातील सावंगी येथे अनेक मान्यवर व हजारो अनुयायांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सावनेर मकर संक्रांतीच्या शुभमुहूर्तावर जानेवारी 14 रोजी सावंगी येथील श्रीताज आनंदाश्रमात ब्रह्मलीन परमपूजनीय भैयाजी महाराज यांच्या जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य भैयाजी महाराज यांच्याद्वारे रचित अध्यात्मपर प्रार्थना स्तोत्रावर ह.भ.प. डॉक्टर जयवंत महाराज बोधले, पंढरपूर यांचे मुखवाणीतून प्रवचन आयोजित करण्यात आले, ज्याचा हजारोच्या संख्येने उपस्थित भाविकांनी लाभ घेतला. आयोजनाची सुरुवात सकाळी 5 वाजता परमपूज्य भैयाजी महाराज यांच्या समाधीस्थळाचे अभिषेक, 6 वाजता आरती व 7 वाजतापासून वाजता भैयाजी महाराज विचरित अध्यात्मपर प्रार्थना स्तोत्राचे पारायण व दुपारी 1 वाजता वाजता सामूहिक प्रार्थना व आरती करण्यात आली. आयोजनाचे प्रास्ताविक प्राचार्य बर्डे सर यांनी तर आभार प्रदर्शन सुनील गिरे यांनी मानले. याप्रसंगी पवित्र ताज आश्रम सावंगी येथे मकर संक्रांतीच्या दिवसी हिंदू पंचांग कैलेंडरचे अनावरण गुरुमाऊली सौ शालिनीताई बुधोलिया व ह.भ.प. डॉक्टर जयवंत महाराज बोधले यांच्या हस्ते करण्यात आले. 14 जानेवारीला गावाला भव्य जत्रेचे स्वरूप आले. आश्रमात येणाऱ्या सर्व भाविकांची भोजन, निवास व महाप्रसादाची व्यवस्था ताज आनंदाश्रम समितीतर्फे गुरुमाऊली सौ शालिनीताई बुधोलिया व आश्रमाच्या अध्यक्षा सौ वृषाली मुदगल व विश्वस्त मंडळी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. या कार्यक्रमात ताज आनंदाश्रम तर्फे दूरदूरून पोहोचलेल्या अनुयायांसाठी व भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असून या भव्य यात्रा कार्यक्रमात सावनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येत असल्याने कोणताही अनुचित प्रकारावर आळा घेतला. तसेच राम गणेश गडकरी महाविद्यालयाच्या NSS सुमारे 50 विद्यार्थी विद्यार्थ्यांनी आपली सेवा देऊन भाविकांना दर्शन करण्यात महत्वाची भूमिका बजावली. या भव्य आयोजनाच्या यशस्वीतेसाठी ताज आनंदाश्रमाचे समीर दंदे, प्रणाली दंदे, पवन जामदार, रुपाली जामदार, गजू माजर, जगदीश पाटील, नाना पांडे, मिलिंद जोशी, अमोल पांडे, मृणाली बेंडे, भूषण सवाईकर, श्रीपाद जोशी, स्वाती जोशी आदींनी परिश्रम घेतले. सावनेर प्रतिनिधी मुकेश झरबडेची रिपोर्ट.